पाथर्डी फाटा खून प्रकरणी सहा संशयित पोलिसांच्या ताब्यात. धारधार शस्त्राने चार ते पाच युवकांनी केला हल्ला. हल्लेखोर सीसीटीव्ही व्हिडिओमध्ये कैद. रविवारी रात्री अकरा वाजताच्या पांडवलेणीच्या पायथ्याशी असलेल्या हॉटेल अंगणसमोर मद्यपिनावरून झालेल्या वादातून तीन ते चार हल्लेखोरांनी केलेल्या धारधार शस्त्राच्या हल्ल्यात एकोणीस वर्ष तरुणाचा खून झाला. रामदास बोराडे असं खून तरुण खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर त्याचा चुलत भाऊ राजेश सुदाम बोराडे हा देखील गंभीर जखमी झाला. सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच नाशिक शहर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. या प्रकरणी सहा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान या हल्लेखोरांनी माउंटन व्ह्यू हॉटेलच्या बाहेर पार्क केलेल्या चारचाकी गाड्यांच्या काचा फोडून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. घटनेत हॉटेल मॅनेजरनं त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावरही तलवारीने हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. तत्पूर्वी हल्लेखोरांनी हॉटेल परिसरातील रहिवासी वसाहतीत घुसून दोघांवर हल्ला केला. त्यातील रामदासवर तलवारीने वार केले. यात तो गंभीर जखमी झाला असता त्याच्यावर पाथर्डी फाट्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. तर त्याचा चुलत भाऊ राजेश सुदाम बोराडे हा गंभीर जखमी आहे. या संपूर्ण प्रकारामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत काही संशयितांना ताब्यात घेतल्याचं समजतंय. या प्रकरणाचा तपास इंदिरानगर पोलीस करतायत. इतर संशयितांच्या मागावर पोलीस पथक तैनात करण्यात आलंय. सध्या नाशिकमध्ये प्रचंड दहशतीचं वातावरण असून छोट्या मोठ्या कारणानं तलवारी व कोयते काढले जात असल्यानं पोलिसांची वचक नसल्याचं म्हटलं जात आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण, नाशिक.